नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण येणाऱ्या आषाढी वारी विशेष विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. ती कोण कुठली जनी कावनी, तिची कशी करतो वेणी फणी. ती कोण कुठली जनी कावनी, तिची कशी करतो वेणी फणी. दळण कांडण करून गेला तू लुगडी धुवायला. दळण कांडण करून गेला तो लुगडी धुवायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या तालावर त्यांचा हाताल. रुक्मिणी म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या तालावर त्यांचा हाताल. काय ठेवलं या भक्तांच्या घरी उठ सुट सुटायला. काय ठेवलं या भक्तांच्या घरी उठ सुट सुटायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. असा कसा तो सावता माळी, त्याची मोठ्याने चालवली. असा कसा तो सावता माळी, त्याची मोठ्याने चालवली. मळ्याची केली फुकट बागायत, बसला राखायला. मळ्याची केली फुकट बागायत, बसला राखायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. तो कोण कुठला तुको बावानी, त्याने काय लिहिली चार दोन गाणी. तो कोण कुठला तुको बावानी, त्याने काय लिहिली चार दोन गाणी. म्हणून काय त्याला विमान धाडायचं फुकटात बसायला. म्हणून काय त्याला विमान धाडायचं फुकटात बसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. नाम्याच्या कीर्तनी जाऊन बसला, अंगात आल्यागत नाचू लागला. नाम्याच्या कीर्तनी जाऊन बसला, अंगात आल्यागत नाचाया लागला. बर झालं तिथं कबीर होता सगळं सांभाळायला. बर झालं तिथं कबीर होता सगळं सांभाळायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला.
सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
गोडवा शब्दांचा वाहू दे, गोडवा शब्दांचा वाहू दे, पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे, पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे. गोडवा शब्दांचा वाहू दे, पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे, पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे, पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे. स्वर्ग आहे तुझ्या पंढरी, अजून इच्छा माझी अपुरी. स्वर्ग आहे तुझ्या पंढरी, अजून इच्छा माझी अपुरी. संतवारीत मला येऊ दे, संतवारीत मला येऊ दे, पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे, पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे. गोडवा शब्दांचा वाहू दे, पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे, पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे, पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे. मुखी सदा तुझे नाव, शब्दा शब्दात तूच ठाव. मुखी सदा तुझे नाव, शब्दा शब्दात तूच ठाव. भजनी कीर्तनी तुझ्या राहू दे, भजनी कीर्तनी तुझ्या
वाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे. गोडवा शब्दांचा वाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे. कीर्तनी नाचे नाचे पाय तूच माझा बाप माय. कीर्तनी नाचे नाचे पाय तूच माझा बाप माय. हृदयाला शब्दात बोलू दे हृदयाला शब्दात बोलू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे. गोडवा शब्दांचा वाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे. आत्मा माझा तुझ्यात लीन भजन गाते होऊन तल्लीन. आत्मा माझा तुझ्यात लीन भजन गाते होऊन तल्लीन. स्तुती सुमने मुखी गाऊ दे स्तुती सुमने मुखी गाऊ दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे. गोडवा शब्दांचा वाहू दे गोडवा शब्दांचा वाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे पांडुरंगा तुझी पंढरी पाहू दे. माऊली तू भगवंता जगाचा तारणहार माऊली तू भगवंता, जगाचा तारणहार. कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. माऊली तू भगवंता, जगाचा तारणहार. कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. विठ्ठला रे पांडुरंगा, मी करते तुझी सेवा. विठ्ठला रे पांडुरंगा, मी करते तुझी सेवा. तूच की आई बाप, उघड हृदयाचे दार. तूच की आई बाप, उघड हृदयाचे दार. माऊली तू भगवंता, जगाचा तारणहार. कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. चंद्र सूर्य तारे तुझ्या इशाऱ्यावर चाले. चंद्र सूर्य तारे तुझ्या इशाऱ्यावर चाले. साऱ्या विश्वाचा उचलून भार, चालविशी तू भार. साऱ्या विश्वाचा उचलूनी चालविशी तू भार. माऊली तू भगवंता, जगाचा तारणहार. माऊली तू भगवंता, जगाचा तारणहार. कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. ज्यानी संगे दळू लागला अभिमान नाही तुला.
जनी संगे दळू लागला. अभिमान नाही तुला, नाम्या हाताचे भोजन करून झाले स्वप्न त्याचे साकार. नाम्या हाताचे भोजन करून झाले स्वप्न त्याचे साकार. माऊली तू भगवंता जगाचा तारणहार. माऊली तू भगवंता जगाचा तारणहार. कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. तुकाराम ज्ञानदेव मुक्ताबाई सखुबाई. तुकाराम ज्ञानदेव मुक्ताबाई सखुबाई. विठ्ठल विठ्ठल जपून उघडले मुक्तीचे दार. विठ्ठल विठ्ठल जपून उघडले मुक्तीचे दार. माऊली तू भगवंता जगाचा तारणहार. कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. टाळ मृदंग वाजतो भक्त कीर्तनी नाचतो. टाळ मृदंग वाजतो भक्त कीर्तनी नाचतो. मीना म्हणे भक्ता संगे विठू माऊली नाचतो. मीना म्हणे भक्ता संगे विठू माऊली नाचतो. माऊली तू भगवंता जगाचा तारणहार. माऊली तू भगवंता जगाचा तारणहार.
कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. कृपेसाठी रे तुझ्या फिरलो मंदिरी दारोदार. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. हो भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. रिंगण सोहळ्याला सारे जमले वारकरी. रिंगण सोहळ्याला सारे जमले वारकरी. माऊलीचा अश्व किती भारी नाच हो करी. माऊलीचा अश्व किती भारी नाच करी. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. भजनाला जाते हरी हरी रे मुखात. भजनाला जाते हरी हरी रे मुखात. तुळशीची माळ माझ्या शोभे गळ्यात. तुळशीची माळ माझ्या शोभे गळ्यात. ओ भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास.
सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. पंढरीला जाते आहे संगे संत मेळा. पंढरीला जाते आहे संगे संत मेळा. चंद्रभागे काठी रंगतो भक्तीचा सोहळा. चंद्रभागे काठी रंगतो भक्तीचा सोहळा. हो भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा. तुझा लागो लळा. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा. तुझा लागो लळा. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दूर तुझी रे पंढरी येऊ कसा मी मंदिरी. भक्ती माझ्या ही अंतरी दर्शन दे लवकरी. दूर तुझी रे पंढरी कसा येऊ मी मंदिरी. भक्ती माझ्या ही अंतरी दर्शन दे लवकरी. तूच विधाता पंढरीनाथा जवळ मजला घे. तूच विधाता पंढरीनाथा जवळ मजला घे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तुझा लागो लळा. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मी तुझ्या रे चिंतनी, तुझा ध्यास ध्यानी मनी, मी आलो या दुरुनी, सर्व माया ही सोडूनी. मी तुझ्या रे चिंतनी, तुझा ध्यास ध्यानी मनी, मी आलो या दुरुनी, सर्व माया ही सोडूनी. रुक्मिणी मातेचे एकदा दर्शन होऊ दे, रुक्मिणी मातेचे एकदा मजला दर्शन होऊ दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तुझा लागो लळा. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मी आंधळा रे देवा, धाव घे तू सत्वरी, पाहिन तुझी ही पंढरी, धन्य होईन या जीवनी. मी आंधळा रे देवा, धाव घे तू सत्वरी, पाहिन तुझी ही पंढरी, धन्य होईन या जीवनी. चंद्रभागेचे एकदा मजला स्नान घडू दे, चंद्रभागेचे एकदा मजला स्नान घडू दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तुझा लागो लळा. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.